आजही आठ वीर शाळे दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बाजू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची उडवतात आणि एक होतो जे चतुराने विमान उडवायचे तेही नको तिथे लँडवायचे व्हायचे <laughs> बाईच्या टंग मंगळ असायची बटाट्याची भाजी आणि पुरी खेळ्यात खन्नस चिडवा चिळवे आताच येते शाळेची पूर्व परीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली जाणीव झाली शाळा आता आपली कायमची सुटली मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफचा ते शेवटचे क्षण आठवते uh, -huh. uh -huh.